नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय कच्च्या वाटणाची चमचमीत झणझणीत अंडा करी. कारण या अंडा करीच्या वाटणासाठी लागणारे कोणतेही जिन्नस आपण तेलामध्ये भाजून घेणार नाही आहोत, परतून घेणार नाही आहोत. डायरेक्ट कच्चं वाटण तयार करूनच आपण ही अंडा करी तयार करणार आहोत. त्यामुळे ही अंडा करी करण्यासाठी एरवीसारखा खूप वेळ लागत नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा पटकन तयार होणारी रंगतदार चमचमीत झणझणीत कच्च्या वाटणाची अंडा करी. झटपट पटपट कच्च्या वाटणाची अंडा करी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 2 मोठ्या आकाराचे कांदे मोठमोठे कापून घ्यायचे. मुठभर सुक्या खोबऱ्याचे काप, मुठभर ओल्या खोबऱ्याचे काप, मुठभर आलं लसूण मध्ये 2 छेद देऊन घेतलेला एक लालबुंद टोमॅटो, मुठभर देठासहित कोथिंबीर. शक्यतो गावरान कोथिंबीर घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी इथे तुम्हाला सोपं जावं म्हणून मुठभर मुठभर असं प्रमाण सांगतोय. हे सगळे कच्चे जिन्नस घ्यायचे, हे जिन्नस आपल्याला परतायचे नाही आहेत आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचे.
आता हे सर्व जिन्नस आपल्याला कच्चेच मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. बारीक करण्या अगोदर त्यामध्ये 1 टीस्पून मीठसुद्धा घालायचं.
अर्धा चमचा मीठही घालायचे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला सुरुवातीला पाणी न घालताच बारीक करायचे आणि जर गरज वाटलीच तर आपल्याला यामध्ये पाव वाटी पाणी घालायचे आणि याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करायची आहे.
आता हे जिन्नस आपल्याला सुरुवातीला पाणी न घालताच बारीक करायचे, कारण कांदा, टोमॅटो आणि ओलं खोबरं, कोथिंबीर यांचं सुद्धा पाणी होणार आहे. मिक्सर थोडासा फिरून झाल्यानंतर एकदा चेक करायचं.
हे पहा, आपली बारीक पेस्ट तयार झाली आहे.
गरज असेल तसं थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं.
हे सगळे जिन्नस ओलेच असल्यानं यामध्ये खूप पाणी घालण्याची गरज पडत नाही.
हे पहा, यामध्ये मी पाव वाटी पाणी घातलं होतं.
मी फक्त पाव वाटी इतपतच पाणी घातलेलं आहे.
आपले सर्व जिन्नस व्यवस्थित बारीक करून झाले.
संपूर्ण वाटणाची तयारी आणि वाटण तयार करेपर्यंत मी इथे 6 अंडी उकडण्यासाठी ठेवली होती.
वाटण तयार करण्या अगोदर मी एका बाजूला अंडी उकडण्यासाठी ठेवली होती.
ती उकडून झाली आणि त्याची टरफलं देखील काढून झालेली आहेत. अंडी उकडताना नेहमी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे आपल्या भाजीला चव छान येते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंडी उकडून झाल्यानंतर ती पटकन थंड व्हावीत म्हणून त्यावर पाणी अजिबात घालायचं नाही. असं केलं तर आपली सगळी अंड्याची चव निघून जाते. थंड पाणी न घालताच आपल्याला अंडी थंड करून घ्यायची आहेत. आपली अंडी पूर्णपणे थंड झाली आहेत. आता अंडी थंड झाल्यानंतर अंड्यांना असे 4 उभे काप द्यायचे. अंड्याच्या टोकाला आणि बॉटमला अशा प्रकारे प्लस आकाराचे 2 उभे काप द्यायचे. कोणताही काप देताना खूप खोलवर द्यायचं नाहीये, पिवळ्या बलकापर्यंतच आपल्याला काप द्यायचे. अंड्यांना काप देऊन झाल्यानंतर अंड्यांवर आपल्याला चिमूटभर हळद, चिमूटभर मीठ, चिमूटभर धने पावडर, चिमूटभर जिरे पावडर, चिमूटभर गरम मसाला पावडर आणि चिमूटभर लाल तिखट मिरची पावडर घालायची. अर्धा चमचा कसुरी मेथी अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायची आहे. कसुरी मेथीनं छान वेगळी अशी चव येते. आता हे सगळे जिन्नस आपल्याला अगदी हलक्या हातानं सगळ्या अंड्यांना चोळून घ्यायचे. सगळे जिन्नस चोळून झाल्यानंतर ही अंडी आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. आता गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल कढईला अशा प्रकारे चमच्यानं व्यवस्थित पसरून घ्यायचे. आता यामध्ये मसाला लावलेली अंडी घालायची आणि ही अंडी आपल्याला मंद आचेवर 2 मिनिटं एकसारखी परतून घ्यायची आहेत. अंड्यांना लावलेला सगळा मसाला अगदी आतपर्यंत मुरायला हवा इतपतच आपल्याला ही अंडी परतून घ्यायची आहेत. खूप वेळ परतायची नाही, नाहीतर ती कडक होतात, वातट होतात.
आपली अंडी 2 मिनटं परतून झालेली आहेत. आता परतून झालेली ही अंडी आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. सगळी अंडी काढून झाल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल उरलं. आता यामध्ये आपल्याला आणखी 4 चमचे किंवा आपल्या आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि हे वाटण आपल्याला सुरुवातीला 1 मिनिट मोठ्या आचेवर परतत राहायचं आहे आणि नंतर मात्र मध्यम आचेवर हे वाटण आपल्याला गोळा होईपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. अशा प्रकारे मध्यम आचेवर हे वाटण आपण तेल सुटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखं परतत राहिलं ना तर त्याचा सगळा कच्चा उग्र दर्प उडून जातो. आता जर या वाटणाचा रंग तुम्हाला पिवळसर दिसत असला ना तरीसुद्धा मसाला घातल्यानंतर हे वाटण लालबुंद होणार आहे. हे पहा, 5 मिनिटं एकसारखं परतत राहिल्यानंतर आपलं वाटण गोळा व्हायला सुरुवात झालेली आणि त्यानं तेलही सोडायला सुरुवात केली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, 2 चमचे घरचा मसाला घालायचा आहे. आणि तिखट लाल मिरची पावडर बरोबरच तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला पुन्हा एकदा 5 मिनिटं मध्यम आचेवर एकसारखे परतत राहायचे आहेत. तुमच्याकडे घरचा मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही विकतचा कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. 5 ते 7 मिनिटं एकसारखं परतत राहिल्यानंतर आपलं वाटण गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे, कोरडं देखील झालेलं आहे आणि वाटणाचा रंग देखील बदलला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि यामध्ये आपल्याला 2 ग्लास किंवा 4 वाट्या गरम पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाण्याचा वापर केल्यानं आपल्या रश्श्याला चव तर खूप छान येतेच, शिवाय उकळी देखील पटकन येते. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण बारीक केलं होतं त्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. भांडं विसून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा किती पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, परंतु आपण जे प्रमाण वापरलं आहे ना यामुळे आपला रस्सा खूप पातळसुद्धा होत नाही आणि खूप घट्टसुद्धा होत नाही. म्हणजे ही भाजी आपण भाकरी चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकतो आणि भाताबरोबर देखील खाऊ शकतो. या प्रमाणामध्ये 6 वाट्या भाजी तयार होते. प्रत्येकी 2 अंडी याप्रमाणे 3 जणांना ही भाजी पुरेशी होते. एका वाटीमध्ये 1 अंड असं जर केलं तर 6 जणांना ही भाजी पुरेल. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि या रश्श्याला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. आपण गरम पाण्याचा वापर केला आहे त्यामुळे उकळी अगदी पटकन येते. अगदी 2 ते 3 मिनिटातच आपल्या रश्श्याला खळखळून उकळी आलेली आहे. परंतु उकळी आल्यानंतर आपल्या रश्श्याला फेस आलेला आहे. आता हा फेस घालवण्यासाठी काय करायचं, गॅसची फ्लेम बारीक करायची, चमचा कढईमध्ये तसाच ठेवायचा आणि या कढईवर झाकण ठेवून आपल्याला या रश्श्याला 10 मिनिटं असंच उकळू द्यायचं आहे. म्हणजे आपल्या रश्श्याला आलेला फेस आहे ना तो निघून जाईल. परंतु चमचा कढईमध्ये ठेवून मगच झाकण ठेवायचे. अशा प्रकारे कढईमध्ये चमचा ठेवून झाकण ठेवलं ना तर आपल्या रश्श्याला फट राहते आणि मग रश्श्याला रंग छान येतो, तर्री छान येतो, कट छान येतो.
हो, परंतु आत्ताच आपल्याला या रश्श्यामध्ये अंडी सोडायची नाही आहे. जर आत्ताच आपण अंडी सोडून 10 मिनटं उकळत ठेवलं ना तर आपली अंडी ओव्हर कुक होतात, कडक होतात, वातट होतात. म्हणून आत्ताच अंडी घालायची नाही आहेत. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना आपल्या भाजीला रंग किती मस्त आल्याने तर्री पण किती मस्त सुटली येते आणि आपली भाजी थोडी आटली सुद्धा. भाजी आटल्यानंतर आता कढईला जो मसाला लागलाय ना तो चमच्याच्या साह्यानं आपल्याला सोडवून घ्यायचा आहे. आता आपण परतून घेतलेलं एक एक अंडं या रश्श्यामध्ये आपल्याला हळूवारपणे सोडायचं आहे. आपण खूप साऱ्या तेलाचा वापर केला नाहीये तरी आपल्या भाजीला पहा तर्री किती मस्त सुटली, कारण यामध्ये आपण सुकं खोबरं वापरले, सुक्या खोबऱ्याला तेल सुटले आणि वाटणही आपण अगदी मंद आचेवर व्यवस्थित परतून घेतलंय. शिवाय रश्श्याला खळखळून उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये अंडी न घालता झाकणाला फट ठेवून मंद आचेवर 10 मिनिटं रस्सा उकळून घेतलाय. तिखट मिठाचं प्रमाण एकदा चेक करायचं आहे आणि जर मीठ कमी असेल तर मीठ घालायचं आहे आणि तिखट कमी लागत असेल तर तिखटही घालायचं आहे. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची, सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून पुन्हा एकदा मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचे. आता आपली भाजी आणखीन थोडी घट्ट झाली आहे, डार्क झाली आहे आणि भाजीला तर्रीसुद्धा छान सुटली आहे.
व्यवस्थित मुरला जाईल. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे.
शिवाय अंडा करीचा घमघमाटही अगदी घरभर दरवळतोय.
सोप्यात सोप्या
आपली रंगतदार, चमचमीत, झणझणीत, स्वादिष्ट अंडा करी तयार झाली आहे. तयार झालेली अंडा करी आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची. तुम्हाला सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं यापैकी एकच खोबरं वापरायचं असेल तसंही तुम्ही करू शकता किंवा गरम मसाल्याऐवजी तुम्ही चिकन मसाला पावडर किंवा मटन मसाला पावडर देखील यामध्ये वापरू शकता. आणि जर तुम्हाला कोथिंबिरीबरोबरच 4-5 पुदिन्याची पानंही बारीक चिरून तुम्ही घालू शकता, त्यामुळे चव तर खूप छान येतेच, शिवाय भाजी पचायलाही हलकी होते. आपली अंडा करी खूप पातळसुद्धा झाली नाही आणि खूप अशी घट्टसुद्धा झाली नाही आहे, त्यामुळे तुम्ही ही अंडा करी भाकरी, चपातीबरोबर आणि भाताबरोबर देखील खाऊ शकता. पाहिलं ना आपली अंडा करी किती पटकन तयार झाली आणि करायला तर कितीतरी सोपी. मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे कच्च्या वाटणाची अंडा करी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.